नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपली 28 सप्टेंबरची जी परीक्षा होती राज्यसेवा, ती नाही का आता समोर गेलेली आहे. ती कधी गेली तर 9 तारखेला, 9 नोव्हेंबरला. 9 नोव्हेंबरला कोणती परीक्षा होती तर आपली कंबाईन ग्रुप बी. तर ती आता समोर जाणार का याच्यावर नाही का आज आपल्याला बोलायचं आहे. सर्वप्रथम नाही का आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण याच्यावर डिस्कस करणार आहोत की कंबाईन जर समोर गेली तर आपल्याला काय करायला पाहिजे आणि कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी याच्यातून म्हणजे कशी मानसिकता तयार होते जर परीक्षा समोर गेली तर. तर व्हिडिओ बघा. पेपर समोर जाण्याची खुशी असायला पाहिजे की दुःख, तर याच्यातनी नाही का दोन कॅटेगरीचे विद्यार्थी असते. जसं की माझेच काही मित्र आहे समजा, जे नाही का खूप वर्षापासून अभ्यास करत आहे, किती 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 साऱ्या मेन्स दिलेल्या आहे, तर त्यांच्यासाठी नाही का ही दुःखदायक गोष्ट आहे. जसं की त्यांचा अभ्यास म्हणजे जवळपास चांगला झालेला आहे आणि काही विद्यार्थी असे असते की ज्यांचा अभ्यास नाही का म्हणजे जेमतेम असते किंवा एखादा विषय राहून जाते, म्हणजे राहून जाते म्हटल्यापेक्षा रिव्हिजन होत नाही व्यवस्थित, किंवा करंट अफेअरसारखा विषय नाही का आपल्याला जशी पाहिजे तशी रिव्हिजन नाही होत, नोट्स नाही बनत आणि त्याचे PYQ स्वरूपात आपल्याला जे प्रश्न बनवतो त्याची रिव्हिजन नाही होत. त्या कारणामुळं नाही का या विद्यार्थ्यासाठी नाही का खुशीचा दिवस आहे. खुशीचा दिवस म्हटल्यापेक्षा खुशीची गोष्ट आहे ते, कारण आता हे कंबाईनचा पेपर समोर गेला तर यांच्यासाठी नाही का वेळ भेटला. तसं तर जुन्या विद्यार्थ्यांसाठी भेटला, पण त्यांना माहीत आहे की कॉम्पिटिशन अजून वाढणार. जे आता त्यांच्या कॉम्पिटिशनला आपण तर राहणारच आहोत, असं नाही आहे की जे नवीन विद्यार्थी आहे ते कॉम्पिटिशन देऊ शकत नाही जुन्या विद्यार्थ्याला. पण कसं आहे, जुन्या विद्यार्थ्याची जे स्पीड आहे ना ते कमी होऊन जाते थोडीशी आणि नवीन विद्यार्थ्याची स्पीड आहे ना ते वाढून जाते. कारण त्यांना माहीत राहते की आपल्याला वेळ भेटला, आता वेळ भेटल्या कारणानं नाही का आपल्याला काय करायला पाहिजे की आता कंबाईन जाणार समोर तर किती दिवस जाणार हे आपल्याला प्रश्न पडू शकते. ते एक तर नाही का ते नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी जाऊ शकते किंवा डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या हप्त्यात राहू शकते कदाचित, मला तरी असं वाटते. तर नाही का याची एक्झामची खुशी त्याच विद्यार्थ्याला असू शकते जे नवीन विद्यार्थी आहे, जेणेकरून त्याचे जर समजा सायन्ससारखा एखादा विषय असेल त्याची रिव्हिजन नाही होत व्यवस्थित, PYQचे ॲनालिसिस नाही होत व्यवस्थित, तर त्याच्यासाठी आता त्यांना टाईम भेटला. आणि जुन्या विद्यार्थ्यासाठी कसं तर त्यांना कसं असं वाटत होतं की लवकर परीक्षा झाली पाहिजे, लवकर याच्यातून निघलो पाहिजे, असं तसं. कोणाचं वय वाढत आहे, वय वाढल्या कारणानं त्यांना असं वाटते की शेवटची संधी आहे वगैरे वगैरे. या कारणामुळं नाही का जे जुने विद्यार्थी आहे ना ते थोडेसे डिप्रेस होऊ शकते. पण नवीन विद्यार्थ्यासाठी हे एक महत्त्वाची आणि मोठी संधी आहे. तर नवीन विद्यार्थ्यांनी आणि जुन्या विद्यार्थ्यांनीसुद्धा कन्सिस्टन्सी अभ्यास करणं गरजेचंच आहे. पण नवीन विद्यार्थ्यांनी नाही का एक संधी भेटली त्या कारणामुळं नाही का त्यांनी जास्त जोर देऊन अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटते. मी सुद्धा याचा विचार करून समोर म्हणजे चांगलाच अभ्यास करणार आहोत, जेणेकरून कंबाईनला चांगलेच मार्क पडणार आहे. जसं की आता बघा, 60 दिवस समोर गेली समजा, म्हणजे आता 30-40 दिवसावर कंबाईन आहे, तर इथून 30 दिवस समोर गेली 60-70 दिवस भेटा लागले. तर 60-70 दिवस भेटा लागले म्हणून एन्जॉय करत बसायचं नाही की बा जाऊ दे आता स्टडीचा स्पीड कमी करून टाकू वगैरे वगैरे, हे गोष्टी करायच्या नाही. तर त्याच्यावर लक्ष द्या.
त्याच्यानंतर नाही का नवीन स्टुडंटसाठी संधी आणि जुन्या स्टुडंटसाठी एक्स्ट्रा टाईम असा विचार करा. म्हणजे कसं आहे, आता आपण बोललोच नवीन विद्यार्थ्यासाठी संधी झाली, कारण त्यांचे विषय जे कमजोर आहे त्याच्यावर जर फोकस केला किंवा ते पॉईंटला धरून नाही का त्यांनी जर रिव्हिजन खूप वेळा करत राहिले आणि PYQचं ॲनालिसिस करून PYQ solve करत राहिले, जेवढे PYQ आत्तापर्यंत जर केले असेल समजा 21,000 केलं किंवा अदर आयोगाचे केले कोणते केले, तर अजून नाही का त्याच्यावर रिव्हिजन द्या. किंवा जर समजा तुम्ही जास्त प्रश्नच केले नसेल, प्रीचेच केले असेल, मेन्सचे केलेच नसेल, तर मेन्सलासुद्धा काही आपल्याला जे प्रीचे सब्जेक्ट आहे ते मेन्सलासुद्धा आहे आणि ते सेकंड पेपरमध्ये, तर ते सेकंड पेपर नाही का सॉल्व करत राहायचे किंवा त्याचं नाही का ॲनालिसिस करायचं, कुठून प्रश्न आला, कोणत्या पुस्तकामधून आला, ते पुस्तकामध्ये शोधायचा आणि तिथून नाही का जेवढे पॉईंट कवर करता येते तेवढे करायचे, जेणेकरून नाही का आपला नाही का चांगला अभ्यास होईल आणि आपण जे ओल्ड स्टुडंट आहे समजा त्याला नाही का टक्कर देऊ शकू, आपण नाही का कट ऑफमध्ये येऊ शकू, याचा नाही का विचार करा. आणि जुन्या स्टुडंटसाठी एक्स्ट्रा टाईम आहे. जसं की जुन्या स्टुडंटला काय वाटते, जसं की आता एखादा विद्यार्थी राहते, बऱ्याचदा मेन्स कटते आणि त्याला वाटते की परीक्षा लवकर झाली पाहिजे आणि परीक्षा झाली नाही, आता समजा समोर तर जाणारच 100%, कारण 9 नोव्हेंबरला होती तर राज्यसेवा गेली ना तिथं, तर ते कदाचित ग्रुप सीच्या जागी जाऊ शकते कंबाईन किंवा समोर जाऊ शकते, पण ग्रुप सी बी समोर जाऊ शकते कदाचित, असं मी म्हणत आहो, माझा अंदाज आहे. तर कंबाईन तर समोरच जाणार, पण जुन्या विद्यार्थ्यासाठी जे समजा एक्स्ट्राचा टाईम भेटला तर याच्यात नाही का जुन्या विद्यार्थ्यांनी हताश न होता, म्हणजे कसं आता परीक्षा नाही झाली म्हणून थोडीशी ढील द्यायची बा असं न करता नाही का रिव्हिजन करत राहावं, जेणेकरून नाही का त्यांना म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. त्यांचा तर फायदा होणारच आहे म्हणा, पण ते जर कंटिन्यू राहिले तरच त्यांना नाही का म्हणजे चांगले मार्क पडू शकते, नाही तर जुने नवीन विद्यार्थी जाऊ शकते, त्यांच्या टक्करला येऊ शकते. त्या कारणामुळं नाही का जुन्या विद्यार्थ्यांनासुद्धा तीच संधी आहे की आपली नाही का रिव्हिजन कंप्लीट करा किंवा करंट अफेअरसारखा विषय, सायन्ससारखा विषय, मॅथ रिजनिंगची प्रॅक्टिस ह्या गोष्टीवर लक्ष द्या, जेणेकरून नाही का आपला ते सब्जेक्टसुद्धा आपले स्ट्रॉंग होणार. त्याच्यानंतर नाही का वीक सब्जेक्टकडे नाही का लक्ष द्या किंवा स्ट्रॉंग करा ते. जसं की <clears throat> माझे स्वतःचे काही विषय, जसं सायन्स झाला, मॅथ रिजनिंग झाला, याची माझी प्रॅक्टिस नव्हती झाली जास्त, म्हणजे जशी पाहिजे तशी नाही झाली. आणि सायन्ससुद्धा म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित केलं नव्हतं. तर हे दोन विषय आणि एक करंट अफेअर, या करंट अफेअरचे समजा 3 अंक वाचले होते समजा, तर ते 3 अंकावर समजा रिव्हिजन जास्त झाली नव्हती. पण आपल्याला काय करायचं आहे आता, या 3 अंकासोबत अजून एक्स्ट्राची माहिती कुठं भेटते का, आणि आपल्याला पेपर ओरिएंटेड जे विचारते आपल्याला सिम्प्लिफाईड व्यवस्थित वाचला का आपण, या गोष्टीवर जर फोकस केला तर हे 3 विषय माझे तरी वैयक्तिक वीक आहे समजा. तर बाकीचे कोणाचे काही वीक असू शकते, जसं की कोणाचा हिस्ट्री असू शकते, सायन्स सोपा जाऊ शकते त्याला, कोणाचा पॉलिटी वीक असू शकते, त्याला करंट अफेअर सोपा जाऊ शकते. असं कोणतेही आपल्या आपल्या वैयक्तिक मतानुसार आपण त्या सब्जेक्टकडं लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून जे वीक सब्जेक्ट आहे ना ते स्ट्रॉंग झाले पाहिजे आणि येणाऱ्या कंबाईनमध्ये त्याचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का माझा हा सब्जेक्ट म्हणजे माझा हा विषयच राहिला होता, म्हणजे जसं की आता नवीन विद्यार्थ्याचं होते असं बऱ्याचदा म्हणजे आता परीक्षा होती बा एका वर्षानंतर आणि माझे नाही का विषय तर वाचून झाले, पण या सब्जेक्टकडे नाही का माझं पूर्णपणे दुर्लक्षच होतं. म्हणजे याच्यात नाही का मला मार्क पडणार नाही असं आपल्याला स्वतःला समजते की आपण कोणत्या विषयाचा किती अभ्यास केला आणि आपल्याला त्याच्यातून किती मार्क पडू शकते आणि कोणता आपला वीक आहे. तर या वीक विषयाकडे नाही का जास्तीत जास्त लक्ष द्या, म्हणजे जेणेकरून ते पण स्ट्रॉंग होणार आणि चांगले मार्क पडणार. वीक सब्जेक्ट आता माझा करंट अफेअर मी सांगितलंच आणि विज्ञान, तसंच नाही का कोणाचं काही राहू शकते, तर ते सब्जेक्ट नाही का चांगला करा जेणेकरून त्याच्यातसुद्धा मार्क पडन. त्याच्यानंतर नाही का पेपर समोर गेला म्हणून अभ्यासाची स्पीड कमी करू नका. कन्सिस्टन्सी, रोज नाही का अभ्यास करण्याची सवय ठेवा. जसं की आता बऱ्याच जणाला वाटू शकते, म्हणजे आता जुन्या विद्यार्थ्याच्या बाबतीत सांगतो, म्हणजे सिरियस तर सर्वच जण राहते, जुने विद्यार्थी म्हणजे अभ्यास करण्याच्या याच्यात राहते तर ते सिरियसच राहते आणि ते अभ्यास रोजच करत असते, काऊन की त्यांना समोर परीक्षा दिसत असते. आता परीक्षा समोर गेली तर त्यांना थोडंसं म्हणजे मन त्यांचं राहत नाही. कोणी म्हणजे बाहेरगावी राहून, पुण्यासारख्या ठिकाणी राहून म्हणजे त्यांचं मेसचा खर्च, रूमचा खर्च या गोष्टी पुरवून सगळ्या गोष्टीचं खर्च मॅनेजमेंट करून, लायब्ररीचा खर्च वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी धरून नाही का त्यांना म्हणजे दिवस काढावा लागत असते. कोणाची परिस्थिती एवढी काही खास नसते. MPSCतनी आल्या आल्या जे स्टुडंट आहे ना याची जवळपास नाही का नॉर्मलच हे राहते परिस्थिती. तर काही जणांची असू शकते चांगली, पण बरेच जण नाही का शेतकऱ्याची किंवा शेतमजुराची मुलं याच्यात जास्तीत जास्त दिसते आणि खेड्यापेड्याचे जे विद्यार्थी असते तेच जास्त दिसते. म्हणून आपला नाही का स्पीड कमी करू नका, जेणेकरून नाही का आता जुन्या विद्यार्थ्याचं सांगायचं झालं तर त्याला वाटते की परीक्षा आहे म्हणून तो अभ्यास चांगला करत असतो, त्याची स्पीड नाही का खूप चांगली असते, परंतु पेपर समोर गेल्या कारणानं नाही का ते मन हताश होऊन जाते. त्याला वाटते आपण या या तारखेपर्यंत अभ्यास करत होतो, चांगली आपली स्ट्रॅटेजी बनली होती, आपण टाईम टेबल बनवला होता, त्याच्यानुसार वागत होतो आणि आपले सगळे सब्जेक्ट कंप्लीट होत होते आणि आपली एकच रिव्हिजन बाकी होती, आपले PYQच ॲनालिसिस करायचे होते, हे सगळ्या गोष्टी त्याला समजते आणि पेपर समोर गेल्या कारणामुळं नाही का तो हताश होऊन जाते आणि त्याच्यामुळे नाही का ते स्पीड कमी होऊ शकते. तर ते स्पीड कमी होऊ देऊ नका, कारण नाही का परीक्षा होणारच आहे, ते आज नाही झाली तर उद्या होणारच आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही जर 9 नोव्हेंबरला नाही झाली तर डिसेंबर किंवा नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी होऊ शकते, ते होणारच. तर त्याच्यासाठी आपले स्पीड कमी करू नका. स्पीड जर कमी केली तर आपल्याला MPSC पण समोर चालली जाईल आणि आपण तिथंच राहील. त्याच्यामुळं स्पीड जे आहे ना ते मेंटेन ठेवा. 2 दिवसाचं दुःख आहे पण रेग्युलर करा. त्याच्यानंतर आपल्या वैयक्तिक मतानुसार नाही का पुढील दिवसाचे नियोजन करा. जसं की आता माझं वैयक्तिक मत आहे की मला नाही का हे 3 सब्जेक्ट जसं की सायन्स, करंट अफेअर आणि मॅथ रिजनिंग हे 3 विषय नाही का मला वीक जाते, म्हणजे माझी वीक आहे आणि मला याची नाही का प्रॅक्टिस जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. हे जर नाही केले तर मी पासच नाही होणार असं मला समजते. तर असेच नाही का तुम्हालासुद्धा कोणते सब्जेक्ट नाही का जास्त वीक आहे किंवा कोणत्या सब्जेक्टवर आपण जास्त काम करायला पाहिजे, असे काही नाही का सब्जेक्ट आहे, त्याच्यानुसार नाही का आपली नाही का एक स्ट्रॅटेजी बनवा, आपल्या टाईम टेबल बनवा, त्याच्यानुसार त्याला दिवसातून किती वाचायचं किंवा कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे या गोष्टीचा विचार करा आणि त्याच्यानुसार नाही का पुढील दिवसाचं नियोजन करा. नियोजन करून नाही का त्या विषयाला तसं वाचा, त्याचे PYQ solve करा, त्याची रिव्हिजन करा, त्याच्या नोट्स काढा, जे जे करता येते ना त्या वीक सब्जेक्टवर काम करा. म्हणजे आपला नाही का पेपरच्या दिवसापर्यंत चांगला स्टडी होणार. त्याच्यानंतर नाही का गट क 30 नोव्हेंबरलाच होणार का, हे एक प्रश्न आहे. कारण कंबाईनची ग्रुप बी जी आहे परीक्षा ती नाही का कदाचित 30 नोव्हेंबरला होऊ शकते. 30 नोव्हेंबरला जर ग्रुप बी झाली तर जे समजा ग्रुप गट क आहे तर हे नाही का डिसेंबरच्या शेवटी शेवटी बी पण जाऊ शकते. म्हणून नाही का गट क समोर जाण्याची शक्यता वाटत आहे, पण असं नाही की मला कन्फर्मच माहीत आहे, असं काहीच नाही. जाऊ शकते कदाचित जर 30 नोव्हेंबरला कंबाईन ग्रुप बी जर झाली तर, नाहीतर ती जाग्यावर जर राहिली, पण असं वाटते की जाणार कदाचित. बघू आता काय होते, आयोग काय करते. तर कंबाईन तर 100% समोर जाणारच, याच्यावरून एक गोष्ट कळते, कारण राज्यसेवा तिथं गेली 9 नोव्हेंबरला. म्हणून असे काही महत्त्वाचे पॉईंट होते. या गोष्टीकडे आपण जर फोकस केला तर आपला नाही का मन स्थिर राहून आपला अभ्यास कंटिन्यू जर केला तरच नाही का कंबाईनमध्ये चांगले मार्क पडू शकते, नाहीतर काही नाही, उडते मग माणूस. त्याच्यामुळं नाही का या पॉईंटकडे लक्ष द्या. आणि जर आपल्याला हे व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नाही का नक्कीच आपल्या चॅनलला नाही का सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.